पूजा, आज अ, खूपच भारी दिसायला लागली. अ, मी म्हटलं कुठं निघाली होती?
कुठं नाही, इकडंच गावाकडं.
असं होय. तुला एक बोलू का?
बोल की.
आज खूपच सुंदर दिसायला लागली तू. आणि आणि असे जर केस वगैरे मोकळे सोडले ना, आय हाय हाय हाय, खूपच सुंदर दिसते बघ.
ते त्याच्यात काय एवढं, ते तर मी रोजच दिसते सुंदर.
अगं रोजच दिसते म्हणून तर असं काम करता करता उठून आलो ना तुला ब- बोलायला.
हम्म. बरं ते जाऊ दे, मी काय म्हणते, लग्न बिग्न कर की जरा, एवढा मोठा झालास काय लग्न बिग्न करायचं काय आहे का नाही तुझ्या डोक्यात?
हं, हं. अगं लग्न करायला तुझ्यासारखी नाही भेटले ना अजून.
हम्म.
हं? आणि वयाचं काय ग, प्रेम महत्वाचं आहे. हा ते आहे ना माझं तुझ्यावर.
हम्म.
अं, मला एक सांग, आपण लग्न करण्यासाठी मला काय करावं लागेल बरं?
हे बघ, जास्त काही करायला लागणार नाही, स्वतःच्या पायावरती उभा राहा.
पायावरच उभा आहे.
अरे तसं नाही, तू ना गाढव तर गाढवच राहणार आहेस.
अरे.
स्वतःच्या पायावर म्हणजे तसं नाही रे, पैसा वगैरे आहे का तुझ्याकडे? आता लग्न करायचं म्हटलं तर पैसा लागतो ना.
हां हा
जर काय बायकोलाची काही इच्छा पूर्ण करायची असेल तर ते कशी करशील? पैसा असेल तेव्हाच करशील ना.
हा.
म्हणून म्हणतोय पहिला पैसा कमाव आणि मग बघू.
अ, म, ऐक ना, अ, मला फक्त दोन दिवस दे. दोन दिवस, दोन दिवसात दुनिया इकडची तिकडे करून टाकतो.
बर.
पैसाच पैसा आणतो मी. आणि दोन दिवसानंतर माझा शब्द आहे, आपण लग्न करणार. समजलं? झाडू कुठे आहे माझी? अ, आपलं झाडू झाडून घ्यायचं ना म्हणून.
झाडू घे.
<laughs> होय.
गाढव ते गाढव.
पूजा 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 पूजा, मैंने तुझे ढूंढा या वा खा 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 और तू मिली या या या. पूजा, मैं तुमसे मैं तुमसे मैं तुमसे मैं तुमसे प्यार करता हूँ. पूजा पूजा, माझ्यासोबत लग्न कर प्लीज.
तुझ्यासोबत लग्न?
हो.
गपरे खोटारड्या, उगा काही बोलतोय.
अगं खरंच तुला सांगतो, माझ्याकडे गाडी आहे, बंगला आहे, सगळं असं मस्त आहे. तुला असं सोन्यासारखं ठेवील.
हो, सोन्यासारखं ठेवशील. अरे गावातल्या सगळ्यात लफडेबाज पोरगा आहेस तू.
हम्म.
गावातल्या एका पोरीला तरी सोडलास का आणि चाललंय लग्न करायला माझ्याशी?
ऐक ऐक ऐक, आजपासून सगळं बंद. आ- आजपासून नको, आज राणीला भेटायचंय. दोन दिवसानंतर सगळं बंद. हा, सगळं बंद.
अरे गपरे, बघू नंतर, चल चल.
अगं ऐक तर. आय चला राणीला भेटू.
होय अक्षा, काय करतोय?
काय नाही, हे कुंपण बांधतोय.
हो का, दोन दिवस झाले भेटायला का ना आलास?
अगं काम चालू होतं थोडं.
काम चालू होतं का? बरं ते जाऊ दे, ऐक ना, गावातले ना निम्मी पोरं माझ्या मागं लागलेत, लग्न कर लग्न कर. पण मला ना असं वाटतं की माझ्या ना लग्नाची स्पर्धाच लागली आहे.
अं, पण मग मला कशाला सांगते तू हे?
तर ऐक ना, मी काय म्हणते, दोन दिवसांनी येशील का मला भेटायला?
अगं तुला माहिती आहे ना मला काम असतात खूप.
अरे तुला काम भरपूर असतात रे, पण प्लीज माझ्यासाठी ये ना दोन दिवसांनी भेटायला.
बरं बघतो मी, जमलं तर नक्की येईल.
नक्की येईल नाही तू ये, मी वाट बघेन तुझी.
हा ठीक आहे.
केव्हाची वाट बघून राहिले, कधी येतोय काय माहिती.
आलो आलो, माझीच वाट बघत होती ना.
तू काय करतोयस इथे?
काय करतो म्हणजे? अगं तुला बोललो नव्हतं का, दोन दिवसाचा वेळ दे फक्त. आता तुला सांगतो, जमीन वगैरे सगळं विकून टाकलं, पैसाच पैसा आहे आपल्याकडं, घरात गोणी भरून पैसा ठेवला. आता आपण दोघांनी लग्न करायचं, हो की नाही?
अय भामटे, वय तिकडे काय करतोय इथं तू?
ए चोट्या, तू काय करतो इथं?
दोन दिवसाचं वचन दिलं होतं, लग्न करीन तर तुझ्या सोबत.
हा
तिला म्हणलो होत्याचं नव्हतं करीन, बोललो होतं का नाही? बोललो होतं का नाही? तुला सांगतो, घराच्या पत्रे सुद्धा ठुले नाही, सगळं विकलंय, होत्याचं नव्हतं केलं, खिशात पैसे घेऊन आलोय.
अरे पण तुला पण दोन दिवसात शब्द दिला होता का याने?
आणि मग
नाही नाही, अं, पूजा हे बघ, तुला फक्त माझ्यासोबत लग्न करावं लागेल.
नाही, फक्त माझ्यासोबत.
ए हेड. पूजा, मैं तेरा मजनू, माझ्यासोबत लग्न कर.
ए गाव मजनू, तू कोण रे? अरे हो तिकडं.
ऐ काय ऐ इकडे,
काय नाही, हायला मारला राव त्याने.
कोणी बरं केलं, चल.
ऐ इकडे.
हे बघ पूजा, तू मला शब्द दिलेला आहे हं, सगळ्यात आधी.
ए ए मला शब्द दिला पूजा, लग्न करायचं तर माझ्यासोबत लग्न करायचं.
नाही, लग्न करायचं तर फक्त माझ्यासोबत करायचं, माझ्यासोबत लग्न करायचं सांगून ठेवतो.
नाही नाही, माझ्यासोबत लग्न करायचं, माझ्यासोबत. अय बिन लाज,
ए, आता हे कोण आहे?
काय माहिती बुवा.
ऐ बाजूला.
अं?
बरं झालं अक्षय तू आलास, तुझीच वाट बघत होती.
हं?
ह्याला का बोलवलं माहितीये का?
नाही.
नाही बुवा.
नाही अरे नाही.
मी सांगते, मला लग्न करायचं ह्याच्याशी.
हं. काय याच्यासोबत?
हो.
अरे अरे याच्याकडे काय आहे? हा काय याच्याकडे? याला घालायला कपडे नाही, राहायला घर नाही, हा तू याच्यासोबत लग्न करणार आहे का?
हो, मी त्याच्याशीच लग्न करणार आहे. कारण का माहितीये का, तो जरी गरीब असला ना तरी तो स्वतःच्या हिमतीने कमावतोय.
का? हा.
तुमच्यासारखा बापाच्या जीवावरती उड्या नाही मारीत. चला निघा इथून.
हं. हं. हं.